ना आवरा मोठा बर्थडे गिफ्ट भेटली वर्षी त्याचा ते बर्थडे करायचा.
बरोबर ना. पुढच्या वर्षी रक्षाबंधनचे आहे ना बर्थडे.
पुढच्या वर्षी रक्षाबंधन.
मग साल्यासोबत होतो, सालेने सांगितलं नाही मला.
आज पैसे जमा रे, निकाला लाव रे.
जे आता जुगारा ना.
लग्नाला आम्ही
तुझी लडकी नाही पसंत?
नाही.
हम्म.
पहिले आम्ही काय करायचं माहिती आहे का? पहिले लय गरीब ना रे लोक, पैसे ठेवतान कावा, ते जाताना झेता कावा आणि
के कवा वर्षानुसन मजा आला घराला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. विष्णू का कृष्णा?
विष्णू.
बोलतो कृष्णा. साहेबाला विष्णू का कृष्णा त्यात नाहीत का योगेश?
नाही, तुला बघला नव्हता त्याच्या आधी बोलले, त्याने बोला चार हातात तर मग विष्णू.
विष्णू विष्णू आणि विराजमान पण तसंच आहेत ना, कृष्णा तसे बसलेले नसतात ना, विष्णू देव आहेत.
नाही नाही
आमचा प्लॅनिंग चाललेली ना शेषना कसा बनवायचा मागच्या, पण त्याला मेहनत जाम होती. त्याची तयारी म्हणजे पंधरा वीस दिवसा अगोदर तेव्हा
फुलाची प्रतीक आहे ना, तो लक्ष्मीला आहे.
तशी.
हा, त्याच्या पत्नीला त्यांनी काय केलेला म्हणजे नारायण.
तू घे चल तो खायला.
काय मला काहीच नाही. नाही मला शुगर मला.
शुगर आहे का तुला? मग मीठ टाकून आणून ग.
नाही, नको म्हणा. शुगर आहे नाही, शुगरचा प्रश्न नाही आम्हाला.
अरे मग मीठ टाकून आणता.
आज आंबटच नाही खायचा. तर त्याच्यापेक्षा हे खा ना, ते काय खाय.
उपवास आहे.
आई बस आहे, आज शुक्रवार आहे ना, म्हणून आंबट नाही खायला.
हा बरोबर बरोबर. ए माधुरीची पोर, पप्पाला भरवतो, मम्मीला कोण भरवील?
राहू दे, तो खाते दोघं जण. काय त्यांचं खाऊन दे.
खा खा.
हा काय बाबांना भरवतेस? तुला काय बोलते माधुरी?
एक पण तर खाऊ शकतो ना आई.
माधुरी कशी बोलेल? तू आईला नावा नावा देतो का का ते?
नाही, काय नको का माहिती राहू दे.
अरे आता तो बाबा बोलते ना, काय बोलते रे मम्मीला?
पण नाही खाणार.
मम्मी.
बाबा ना? मग आई, मम्मी आई नाही बोलत? अरे मग बाबा आणि मम्मी चांगला नाही वाटत, बाबा आणि आई चांगला वाटत
हा, आपल्या आपल्या प्रत्येकाचे.
ना.
सेपरेट सेपरेट बोलते ना, एकत्र नाही बोलत.
हा इकडे मम्मीला फॉरेनर मध्ये ठेवलंय. अच्छा तू आहे ना मम्मी फॉरेनर म्हणून.
काही काही आहे.
बिचारे एक तर आमचे आमचे भावेशला गंडवून लग्न केलेला.
उगाच. नवीन मी सांगते आधी.
चला खाऊन घ्या आता, जेवायचा पण आहे मस्तपैकी, टेन्शन. अजून मंडळी आलेत आपल्या घरी, जानू आणि हँग. काय रे बोल एकदा, कोण आहे मी? होय
या चाचूचं नाव काय?
चला आमची फिल्डर आलेले आहेत गावातले. आता कसं आहे, जुगार खेळायला मोकला ना. जानू किती दोन दिवसांनी हारली की जिंकली?
नाही, कालच गेलो तो हारलो.
हा गे आयला ना तनू
तर मग आहे.
आचल विचल जिंकले का नाही? आचल जिंकले ना. हा तुम्ही का बंदूक घेतलं का हातान? बंदूक बंदूक आहे बंदूक डिस्क्याव.
डिस्क्याव. चला इथं आलेले बबलू आणा दादा पोरीला. ये नाही का आता?
येत होती पण नको बोलतोय.
नको बोलते काय? मग ठीक आहे, असू दे. चल, डेकोरेशन कसं वाटला?
एक नंबर.
काय वहिनी?
करता ऑफिस मधली गोन कसली आहे?
काय ऑफिसमध्ये आणून ठेवले ना तेव्हा तिकडून इकडून आणली, ऑफिसमध्ये ठेवलेली गोन. तरी रास वाचले, फक्त पंचवीस टक्केच वापरले कापूस, तर अजून तसाच राहिला तो.
मस्त आहे.
आम्हाला अंदाज नाही भेटला का केवढा भेटला. बरं राहू दे, एक्स्ट्रा आणतो ना. नुसता कोण आणेल, कमी पडला परत जाईल कोण मुंबईला.
ना, मस्त आहे.
मस्त झालेला आहे बघ.
लाईट मस्त झाली.
हा.
रास पैसे जमात रे, निकाला लाव रे.
जे आता जुगारा ना.
जुगार गेलो ना भावजा.
जमलो वाटतं. पाचशे एक झालं ना, बस झालं.
काम झाला. हे इकडं एकशे एक रुपये.
रुपांश, पाचशे झालं ना? जे रुपांश पाहिजे का तुला? रुपांचा गाणी कडक बाकी आहे.
नुसती धोर घेतले.
नुसती बाबा बाबा.
हे चिल्लर जाऊ का रुपान तुला?
आईला आई तुला बंडल नाही यार बघला. ओय रुपांश.
चला इकडे. अरे घे ना तू चिल्लर. आम्ही पहिले भाई आमचा काम हे मॅक तुला आमची खरी हकीकत सांगते आहे का?
हा.
पहिले थांब, माझा ब्लॉग बंद करता मॅचचं ताकडे होता आता का मॅचचे. पहिले आम्ही काय करायचं माहिती आहे का? पहिले लय गरीब ना रे, एक रुपया म्हणजे लय, दोन रुपये म्हणजे जाम मोठं असं वाटतं.
के हा, जाम जाम जा
लोक पैसे ठेवतान कावा, ते जाताना घेता कावा.
कवा
आणि जिंकलं ना जिंकलं एक दो- पाच रुपये जिंकलं तरी रात दहा रुपये जिंकलं लई लई दोन रुपये तीन रुपये लई गणपती जाऊन ठेवा तरी ते परत घ्यायचं.
तुझी रास रिटर्न जिंकल्यावर रिटर्न.
या या या, स्वागत है, स्वागत है, स्वागत है आपका, स्वागत है.
अरे बाबा भाग हमारे, आप हमारे यहाँ पधारे, आपका स्वागत है.
स्वागत करके ये पैसा इतना लेके जाएगा घर पे.
अरे जाओ ना लेके.
वरी धनी गेले याला
धनी गेल्या आता थांब थांब र माझ्या बंधू राजा, विचार घेऊ दे सासू सासऱ्याचा. थांब थांब र माझे बंधू राजा, विचार घेऊ दे सासू सासऱ्याचा.
माझ्या बंधू राजा विचार घेऊन दे ससुराचा माझा आला घराला वर्षानुसर माझा आला घराला.
वर्षानु देव माझा आला घराला, वर्षानु देव माझा आला घराला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोर उंदीर मामा की जय. चला सॅमी तर आले आणि सॅमीचे सॅमीचे मामा मामी पण इकडे आलेले बाहेरच आहेत आणि ते लोक येतात आहे. बघा या साईडला पिंक्या दादा आहे आणि वहिनी अजून गाडीतून उतरतोय. अरे एवढा टाइम उतरायला वहिनीला गाडीतून?
ती बोलतो कुठे बोलतो तो बरं यो बघ.
आई बाबा बा बाचा थांबून राहिलाय तुमचा, बाचा थांबून राहिलाय तुमचा. चला दादाने दादांनी गाडी दिलेली जरा मला बरेच महिने वापरण्यासाठी, सध्या उभी होती पनवेलला नाही गे, ते दिले हलवाला. दादांचीच गाडी माझ्याजवळ. आता गणपती हल्ली मीच चालवतो. लोक विचार नवीन घेतली गे, पण आमच्या गावातल्या लोकांना माहिती नाही कोणती गाडी आहे, नामी कापी आहे. चला आता जाऊया आतमध्ये. सॅमी शेठ वाट बघता.
चल इथं बघा सॅमीचे मामा आलेले आहे. ए काय सांगू होता लहानपणीच्या आठवणी यायच्या कसा कसा यायचं नाही काय?
मस्तीखोर.
हा सेम सेम रुपान सारखाच
सेम याच्यासारखा सेम.
रुपाई सारखा सेम मस्ती करायचा असा मामा सांगताय.
होता. हा असं मामा सांगतोय.
मामीला नाही माहिती, मामा यायचा घरा.
मामाला मामीला का माहिती आहे?
मी जायचो ना त्याच्या घरी तेव्हा.
हा तू माझी मोठाच बाबा दादा बोला, दादा बोला.
दादा बोला त्याला, दादा बोला.
देव बोलतो माझे मोठा, मग दादा बोलाच लागतं ना आता नाही का? किती पैसे चोरलं?
इथे या.
पैसे चोरले.
गणपती बाप्पा मोरया.
<laughs> चला बाई, ओय
मॅचचे राव ए तुम्ही कधी
मला
वहिनी बर्थडे होता तर ये यांनी नाही आला पाहिजे का नाही?
हो ना, याने पार्टी द्यायची तर आमच्याकडून मागतोय.
तो देईल ना पार्टी आपल्याला.
का रे बर्थडे होता तुझा.
हा फोन कर मला. हो हो फोन कर, ब्लॉग बनवतो यो.
व्हिडिओ कॉल आले, व्हिडिओ व्हिडिओ कॉल आले ना, व्हिडिओ कॉल आले.
इथे इथे आहे बा, इथे आहे.
अरे कॉंग्रॅच्युलेशन भाई, भेटलो ना आपण. आलतो आलतो ना भाई, ओपनिंगला आलतो ना. <laughs>
येता जे मी चालत
होय वहिनी बघ, मामी काय बोलतो बघ तुझी, बोलतो बर्थडे तुझा होऊन गेला बोलत.
काय
आणि पार्टी आमच्याकडून मागतोय.
नाही, मामीकडून का मागतो पार्टी माहिती आहे? मामीच्या पोरीचा बर्थडे होता, आम्हाला जायला भेटला नाही, ती पार्टी मागता.
ती वाईट ना, आपला शूट होता ना त्या दिवशी त्या आगसनला.
मी मी जर ए, मी मीनी जर बर्थडे केला तर मी पार्टी दिली होती ना. आवरा मोठा बर्थडे गिफ्ट भेटली वर्षी, त्याचा ते बर्थडे करायचा.
बरोबर ना, पुढच्या वर्षी रक्षाबंधनचे आहे ना बर्थडे.
पुढच्या वर्षी रक्षाबंधन,
मग दरवर्षी काही ना काही येतच.
दरवर्षी काही ना काही आहे.
चांगला आहे ना उलट, गणपती पण बर्थडेला चांगला आहे.
हा वाईट विचार करतात माझ्याबद्दल, त्यांच्यासाठी चांगला.
मग <laughs> नाही असं काहीच नाही, बाप्पा आहे, सर्व बघतो बाप्पा, बघतो बाप्पा.
का मोदक
सर्वांचा बाप्पा कोण माहितीये का? आपला गणपती बाप्पा.
बाप्पा.
लक्षात ठेव.
चला गाई, चला आता मी इथून.
कसा विषय कप्तान का आपलं आल्या
त्या साईडला जायची भाई, मोठा टास्क आहे.
आपण अख्खे अख्खा दिवस नाके राहत जर विषयच असतो.
ती मेन लाईन
मग मम्मीचा आलेले आहेत आणि आल्यापासून आम्ही नुसता बोलतच बसलोय.
बोलतच बसल्या.
हे विषय ते विषय काय ना काय चालू होत. विषय म्हणजे काय होता लग्नाचा,
विषय विषय चालू आहेत. कुठला विषय सांग.
लग्नाचं लग्नाचं आपण कंप्लेंट करतोय का नाही? विषय काय काय का आम्हाला बोलवलं का नाही? दुःख याचा झाला का आम्ही नव्हतो त्या, ज्या पण जो लग्नाचा कार्यक्रम होता त्यात आम्ही नव्हतो आणि ते खूप दुःख, आणि माझ्यासाठी तेवढा दुःख आलाय. मी साल्यासोबत होतो, साल्याने सांगितलं नाही मला.
रडाची बारी.
ए मग आम्ही आता असं बोललोय का विक्रांत
ए, चप आणि गणपती बाप्पा
हा मोरया. विक्रांत विक्रांत काय बोल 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 तू.
वि- विक्रांत भाईच्या लग्नाला आम्ही
मंगलमूर्ती मोरया.
त्याला करायचं नाहीये, समजून जा.
तुझी लडकी नाही पसंत?
नाही.
थंबनेल घेऊ का असा इंट्रो घेऊ? विक्रांत व्हायला पोरी नाही आवडत. ए, इकडं असा विक्रांत व्हायला पोरी नाही आवडत इंट्रो. चला मस्तपैकी आलेले आहेत. भाईची काय तब्येतच डाऊन आहे बर्थडे पासून.
मस्त मस्त. आम्ही दोघी जण पेशंट आहोत, पण तरी पण फ्रेश झालो थोडा थोडा.
हा ना, इकडं अक्षता पण आहे आणि मम्मी पण. काय फिवर चालू आहे ऍक्च्युली, व्हायरल फिवर चालू आहे त्याच्यामुळं. समजलं आपण मी नाही टाकणार. <laughs> <laughs> ए इसलिए नहीं डालेगा मैं, समझा.
कान साफ है तेरे. निवारी
जय देवी जय देवी जय
सासू हो सासू
सुरवरीश्वर ते तारक संजीवनी जय देवी जय देवी.
भुनी भुनी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, काही विवाद करता पडलो प्रवाही ते तू.
ओय, श.
So guys, bye bye.
आणि मॅक्सचा ब्लॉग इथे एंड करतो. Bye bye.
ए जुनं झालं रे, ते तेच नका करू. चल ए, परत तुला भेटलीच नाही म्हणून हॅपी बर्थडे.
Thank
party अंगावरती राहील तुझ्या.
पार्टी काय, माझी स्वतःचे गिफ्ट मी इतके छान छान घेऊन आले, ते पण अजून रिव्हील नाही झाले, तर ते लवकरच करणार आहे.
मग ते गिफ्ट रिव्हील करण्यासाठी आम्हाला बोलव.
इकडे बघ.
तो पार्टी दे.
हा.
<laughs> आहा! चले चला आरामात चल मम्मी, चलो Bye bye.
चला चलो, बाय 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 बाय.
अरे चला सर्व गेले आणि आता आपण काढतोय आपले बाप्पांना, म्हणजे उत्तर पूजा करू आणि त्याच्यानंतर आपले बाप्पांचा जे विसर्जन सोहळा आहे त्याला आता आपण पार पाडू. घरातली मंडळी सर्व इथं, मम्मी पप्पा वगैरे, मावशी, सर्व मावशी गँग आलेली आहे आमची. इकडे बघा अर्धी पुण्याला पळून गेली जी बहीण आली नाही, डॉक्टर पुढच्या वर्षी येणार आहे. हारफुल रेडी आहेत. आता उत्तर पूजा भटजीने दिलेत आम्हाला उत्तर पूजा करण्यासाठी. उत्तर पूजा होईल, मग त्याच्यानंतर आपण बाप्पांना हे करूया, आपण उचलूया, हलूया. तर पहिला लागतील पाच जण. तर चला आता निघूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. चला मंडळी, मूर्ती आपली निघालेली आहे आणि आज अडीच दिवसाचा गणपती असल्यामुळे जास्त गणपती नाहीये. आता रस्त्याला जाम क्राऊड असतात. संपूर्ण फॅमिली सोबत आपण निघूया आणि जो तो मूर्तीला बघते. मूर्ती बघा किती खरोखर यार, असं बघावंसं वाटतंय. काय मूर्ती किती छान वाटतंय. मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मो. चला मंडळी, आलो तलावावरती आपल्या. बघा या साईडला हा दातिवली तलाव आहे आणि सध्या रिन्युएशनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे हा इकडून बंद ठेवला. त्या साईडला छोटासा एक तलाव बनवून तिकडे जे छोट्या मूर्त्या असतात, जे चार फुटापर्यंत मूर्त्या असतात ना, ते त्या, त्या, त्या मूर्त्यांचं विसर्जन तिथं होतं. आणि आता आपण जस्ट आरती केलेली आहे या साईडला. आणि बघा कानात जे पण काय बोलतात विसर्जनच्या वेळ, सर्व इथं आपण फॅमिली आहे आपली इकडे या साईडला. हे बघा इकडं. आणि थोड्याच वेळात इकडं आपल्याला बाप्पांची मूर्ती आपण घेऊन जाणार आहोत, म्हणजे इकडून. आणि त्या साईडला कसं आहे, लहानपणी मी दर पा दर नेहमी लहानपणी जेवढ्या पण मूर्त्या वगैरे विसर्जन व्हायच्या ना, त्या टायमाला मी स्वतः इथे तलावामध्ये ना विसर्जन करण्यासाठी राहायचो. सो इकडची मुलं मला ओळखतात, म-, नेहमीप्रमाणे मीच जातो माझी मूर्ती घेऊन. बघा या साईडला स्टॉल बनवलेला आहे, या साईडला चेतन वगैरे आहेत. आज जरा त्यांची माणसं कमी आहेत सर्व. दर आज कमी का पोरं कुठं आहेत आज समधी?
समधी बसूनच आज कमी आहेत नाही का, मूर्त्या कमी आहेत आज, सर्व पोरा बी कमी आहेत. आणि त्या साईडला छोट्या मूर्त्या असतात आणि रिनोव्हेशनचं काम चालू आहे त्याच्यामुळे इथं सर्व बंद ठेवलेलं आहे. नाही तर आपल्या दोन्ही तलावात दोन्हीकडे मोठ्या मूर्त्या या साईडला ना, छोट्या मूर्त्या त्या साईडला. आणि आपण जाऊया आता त्या साईडला, जो तुम्हाला डीप दिसते ना तिकडे जाऊन आपण आपली बाप्पांची मूर्ती विसर्जन करूया. चलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. काय दीदी गणपती बाप्पा काय काय आहे गणपती बाप्पा सांग लवकर, काय बोललीस? चलो आले का सर्वजण? मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया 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 मोरया. उदरी आहे.
गणपती बाप्पा मोरया. झालाय विसर्जन.
मोरया.
त्याला दरवर्षी वर्षातून एकदाच उतरतो, डीप होता त्याला. आणि काम केलं ना थोडंसं वाटतं, कारण की यावेळी मूर्त्या खाली लागल्या नाही. दरवेळी ना आम्ही जेव्हा विसर्जनाला जातो तेव्हा मूर्ती लागतात. आणि आता दम लागलेला आहे. चाललोय, थोडं थोडंसं लागलंय हातावरती. आणि मस्त विसर्जन वगैरे झालेलं आहे. हेच प्रार्थना असेल की सर्वांना सुखी ठेव. आणि बाप्पा गेलेले घरी, अडीच दिवसासाठी आपल्या घरी आलेले होते, खूप भारी वाटला. आणि चला आता जाऊया घरी, थोडंसं फ्रेश वगैरे होऊया, मग तुमच्याशी बोलूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
चल thank.